बघा, एका दुकानदाराला दोनशे चाळीस वस्तू विकल्यानंतर पन्नास वस्तूंच्या विक्री किमती एवढा प्रत्यक्ष व्यवहारात तोटा होतो, तर त्याला एकूण किती टक्के तोटा होतो असा प्रश्न. लक्षात घ्या, प्रश्न सोडवायचा कसा? या गणितामध्ये कुठलंही सूत्र समीकरण न वापरता सरळ सरळ मांडणी अशी: दोनशे चाळीस छेदामध्ये अंशामध्ये पन्नास आणि इथं गुणीला शंभर. लक्षात घ्या, एका दुकानदाराला दोनशे चाळीस वस्तू विकल्यानंतर पन्नास वस्तूंच्या विक्री किमती एवढा तोटा होतो. प्रश्न विचारला तर प्रत्यक्ष व्यवहारात एकूण किती टक्के तोटा होतो, म्हणून गुणीला शंभर. किती टक्के तोटा शेकड्यामध्ये सांगायचं म्हणून इथं गुणीला शंभर. फक्त अशा पद्धतीची लेकरांनो मांडणी लक्ष द्या. इथं या शून्याला हा शून्य गायब, आता पाच आणि या शंभरचा गुणाकार, का तर हे शंभर अंशामध्ये आहेत, अंशामध्ये असल्या कारणानं इथं दोन अपूर्णांकाची उत्पत्ती, अपूर्णांकाचा गुणाकार अंशा अंशाचा छेदा छेदाचा, म्हणून पाच गुणीला शंभर भागीला इथं छेदामध्ये फक्त निव्वळ चोवीस उरले. आता अंशातील हा गुणाकार पाचशे, छेदामध्ये चोवीस आणि हा भाग लेकरांनो वीस पॉईंट आठ न जातो. हे या प्रश्नाचं उत्तर लक्षात घ्या. दुकानदाराला दुकानदाराला दुकानदारास त्या व्यवहारात एकूण वीस पॉईंट आठ टक्के एवढा तोटा होतो. आता पर्याय दर्शवले दहा टक्के, वीस टक्के, तीस टक्के, चाळीस टक्के. वीस पॉईंट आठ कुठं दर्शवलं नाही, म्हणून जवळचं उत्तर दर्शवलं, ज्याला आपण अप्रॉक्सिमेटली म्हणतो. वीस टक्के हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, शेकडा तोटा शेकडा नफा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर कॉमेंटच्या माध्यमातून न विचारता थेट माझ्या या नंबरवर पाठवा, त्या प्रश्नांचे निरसन तात्काळ केलं जाईल. कॉमेंटच्या माध्यमातून प्रश्न का न विचारायचे, तर त्या कॉमेंट सेक्शनमध्ये टाईप करण्याची दगदग वाचते म्हणून. ओके.